नमस्कार, Anubhav Study या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे पोलीस भरतीची सिरीज होती त्याचा पुढचा टप्पा किंवा पुढचा भाग आपण बघूयात. या भागामध्ये देखील मी एकूण तीस प्रश्न कव्हर केला आहे आणि तीस प्रश्नासहित जे इतर त्याच्याशी संबंधित जे काही माहिती आहे ते संपूर्णतः माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. पोलीस भरतीसाठी हे रिव्हिजन म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. या व्हिडिओमध्ये देखील आपण सहा विषय बघूयात. चालू घडामोडी आहे, त्यानंतर इतिहास आहे, त्यानंतर भूगोल आहे, अर्थशास्त्र, विज्ञान आणि राज्यघटना असे आपले सहा विषय आज देखील आपण कव्हर करूयात. रिव्हिजनसाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघावा लागेल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा. यापूर्वी आपला भाग एक अपलोड झालेला आहे, तो देखील तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघू शकता. आणि महाराष्ट्रातील जी जिल्ह्यांची सिरीज आहे, म्हणजे संपूर्णतः जिल्हे आपण इन डिटेलमध्ये माझ्या नोट्ससहित मी समजावून सांगत आहे, ते देखील जिल्ह्यांची सिरीज तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन तो जिल्हे तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी त्याची लिंक दिलेली आहे. चला आपण भाग दोन बघूयात, पोलीस भरती रिविजन.
नेहमीप्रमाणे आपण भूगोल या विषयापासून सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा मी वाचून दाखवतो भूगोलाचे प्रश्न. प्रसिद्ध मयुरेश्वर सुपे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मयुरेश्वर सुपे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. ठोसेघर धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ठोसेघर धबधबा. त्यानंतर थंड हवेचे ठिकाण आहे एक चिंचोली थंड हवेचे ठिकाण. चिंचोली थंड हवेचे ठिकाण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चिंचोली थंड हवेचे ठिकाण. त्यानंतर सुखना सरोवर कोण कोणत्या ठिकाणी आहे? कोठे आहे सुखना सरोवर? त्यानंतर नर्मदा व तापी या नद्यांच्या दरम्यान कोणती पर्वतरांग आहे? कोणत्या पर्वतरांगा आहेत? नर्मदा व तापी या दोन्ही नद्यांना वेगळे करतात. असे आपले भूगोलाचे प्रश्न आहेत. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही तुमचे उत्तरे चेक करा. चला मी आता उत्तर देतो तुमचे. प्रसिद्ध मयुरेश्वर सुपे हे अभयारण्य आहे पुण्यामध्ये, पुण्यामध्ये आहे, बारामती तालुक्यामध्ये. ओके. आणि नायगाव मयुरेश्वर या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका. नायगाव मयुरेश्वर याच नावाने एक आणखीन एक अभयारण्य आहे, ते आहे बीडमध्ये. नायगाव मयुरेश्वर अभयारण्य बीडमध्ये आहे आणि मयुरेश्वर सुपे जे मोरांसाठी प्रसिद्ध आहे, ओके, मोरांसाठी जे बारामती पुण्यामध्ये आहे. त्यानंतर ठोसेघर धबधबा हे आहे सातारामध्ये. ठोसेघर धबधबा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. चिंचोली थंड हवेचे ठिकाण हे आहे बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये आहे चिंचोली थंड हवेचे ठिकाण. बीडमध्ये एकूण अकरा तालुके आहेत, हे पण लक्षात ठेवा. अकरा तालुके सोलापूर, बीड आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत.
प्रसिद्ध सुखना सरोवर हे चंदीगडमध्ये आहे, जी एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि पंजाब आणि हरियाणा या दोन्ही राज्यांची केंद्र राजधानी आहे. प्रसिद्ध सुखना सरोवर चंदीगडमध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि चंदीगड या शहराची जे रचना आहे ते कोणी केलेलं होतं? ली कार्बुझियर यांनी. हे प्रश्न खूप वेळेस पेपरला विचारले आहेत. ली कार्बुझियर, ओके, यांनी याची रचना केली आहे. म्हणजेच हे नियोजित शहर आहे चंदीगड आणि भारतातील पहिले नियोजित शहर तेच आहे. त्यानंतर नर्मदा व तापी या दोन्ही नद्यांना वेगळ्या करतात रांगा. या ठिकाणी बघा, ही नर्मदा नदी आहे जी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून. त्यानंतर त्याच्याखाली ही तापी नदी आहे समजा, ही देखील पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. हे पर्वतरांग कोणते आहे? ओके, या पर्वतरांगा आहेत सातपुडा पर्वतरांगा. सातपुडा पर्वतरांग जी नर्मदा व तापी या दोन्ही नद्यांना वेगळे करते. ओके, लक्षात ठेवा, सातपुडा पर्वतरांग. आणि नर्मदाच्या उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे? हे आहे विंध्य पर्वतरांग. विंध्य जे की नर्मदाच्या उत्तरेला. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर राज्यघटना. ओके, राज्यघटनेचे प्रश्न बघूयात आपण. भारतातील पहिले गैर काँग्रेस पंतप्रधान कोण होते? भारतातील पहिले गैर काँग्रेस पंतप्रधान. गोवा हे भारतातील पंचवीसावे राज्य कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? पंचवीसावे राज्य भारतातील कोणतं आहे? गोवा आहे. हे कोणत्या वर्षी झालं? ओके, त्यानंतर भारतीय राज्यघटनेत कितव्या कलमामध्ये लोकसभेच्या रचनेविषयी तरतूद आहे? कितवे कलम सांगतं लोकसभेची रचना? प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल अशी तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे? हे भारतीय राज्यघटनेमध्ये थोडक्यात काय, भारतीय जे आपले उच्च न्यायालय आहेत, उच्च न्यायालय संबंधित भारतीय राज्यघटनेत कलम कितवा आहे? त्यानंतर भारतामध्ये सर्वात अलीकडे निर्माण झालेले उच्च न्यायालय कोणते आहे? एकदम लेटेस्ट भारतातील सर्व उच्च न्यायालय कोणते आहे? असे आपले पॉलिटीचे आणि क्वालिटीचे प्रश्न आहेत. बघूयात आपण उत्तरे. भारतातील पहिले गैर काँग्रेस पंतप्रधान कोण होते? मोरारजी देसाई. कधी झाले ते पंतप्रधान? एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये. ओके, एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत होते. पहिले गैर काँग्रेस पंतप्रधान होते. त्यानंतर आणि मोरारजी देसाई यांच्याविषयी एक विषय सांगतो. मोरारजी देसाई यांना एक पुरस्कार भेटलेला आहे. ओके, जे भारतातील कोणत्याही व्यक्तीला आत्तापर्यंत कधीच भेटलेला नाही. तो पुरस्कार म्हणजे पाकिस्तानचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार. पाकिस्तानी देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार जे मोरारजी देसाई या एक एकमेव भारतीयांना भेटलेला आहे ते म्हणजे पाकिस्तानचा. ओके, आपले मोरारजी देसाई, हे लक्षात ठेवा, कोणाला भेटलेलं नाही. त्यानंतर गोवा हे भारतातील पंचवीसावे राज्य बनले एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये.
एकोणीसशे सत्त्याऐंशी. गोवा आपण एकोणीसशे एकसष्टमध्ये जिंकलं, कोणाकडून? पोर्तुगीजांकडून. ओके, पोर्तुगीजांकडून. त्यानंतर जिंकल्यानंतर एकोणीसशे एकसष्टमध्ये त्याला केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा देण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्याला राज्य म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, गोवा. आणि तेथील जे मुख्यमंत्री आहेत पी के सावंत आणि राजधानी आहे पणजी, पणजी. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत कितव्या कलमामध्ये लोकसभेची रचना आहे? तीन कलम लक्षात ठेवा. एक आहे एकोणऐंशी कलम, त्यानंतर ऐंशी, त्यानंतर कलम एक्क्याऐंशी. ओके, कलम एकोणऐंशी सांगतं संसदेची रचना किंवा संसदेची निर्मिती. ओके, संसद कलम एकोणऐंशी आहे. कलम ऐंशी आहे राज्यसभेची रचना, राज्यसभेची रचना आहे कलम ऐंशी आणि कलम एक्क्याऐंशी आहे लोकसभेची रचना. लोकसभेची रचना परत एकदा सांगतो, कलम एकोणऐंशी आहे संसदेची निर्मिती, कलम ऐंशी आहे राज्यसभेची रचना, कलम एक एक्क्याऐंशी आहे लोकसभेची रचना. तर याचं उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर कलम एक्क्याऐंशी. त्यानंतर प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल अशी तरतूद कितव्या कलमामध्ये आहे? हे आहे कलम दोनशे चौदा. ओके, कलम दोनशे चौदा सांगतं भारतातील प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. आणि यालाच थोडंसं फिरवलं आपण, कलम एकशे चोवीस हे कशाशी संबंधित आहे? कलम एकशे चोवीस सांगतं सर्वोच्च न्यायालय संबंधित. ओके, सुप्रीम कोर्ट, भारतासाठी एक सुप्रीम कोर्ट असेल, कलम एकशे चोवीस आहे. आणि प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल असे कलम सांगतं कलम दोनशे चौदा. आणि सध्या भारतामध्ये किती उच्च न्यायालय आहेत ते पुढचा आपला प्रश्न आहे, बघूयात. भारतामध्ये सर्वात अलीकडे निर्माण झालेले उच्च न्यायालय कोणते आहे? म्हणजेच भारतामध्ये सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? भारतामध्ये सध्या पंचवीस उच्च न्यायालय आहेत. तर हे विचारलं आहे पंचवीसावं कोणतं आहे, म्हणजे सर्वात लेटेस्ट झालेलं, हे आहे अमरावती, अमरावती उच्च न्यायालय. ओके, कुठं आहे? आंध्र प्रदेशमध्ये आहे, आंध्र प्रदेश. त्यानंतर आपण इतिहासाचे प्रश्न बघूयात. कोणत्या व्हाईसरॉयच्या कार्यकाळाला पौर्णिमेचा काळ असे म्हणतात? पौर्णिमेचा काळ असे कोणत्या व्हाईसरॉयच्या कार्यकाळाला म्हणतात? अठरा सत्तावन्नच्या उठावाचे प्रतीक काय होते? चिन्ह काय आहे अठरा सत्तावन्नच्या उठावाचे? सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा ही जी रचना आहे ती कोणी केलेली आहे? कोणी लिहिलेलं आहे ही कविता सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा? त्यानंतर अठराशे पंचवीसमध्ये वेदांत कॉलेजची स्थापना कोणी केली? वेदांत कॉलेज याची स्थापना अठराशे पंचवीसमध्ये कोणत्या समाजसुधारकांनी केलेलं आहे? धारासना येथे मिठाचा सत्याग्रह झाला, या धारासना मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केलेलं होतं? धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? ओके, तर असे आपले प्रश्न आहेत इतिहासाचे, बघूयात उत्तरे. कोणत्या व्हाईसरॉयच्या कार्यकाळाला पौर्णिमेचा काळ म्हणतात? हे आहेत लॉर्ड रिपन.
Viceroy Lord Ripon. Okay, यांचा कार्यकाळ किती आहे? अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी पर्यंत, अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी. खूप चांगले काम यांनी केलेलं आहे लॉर्ड रिपन. ओके, पौर्णिमेचा काळ. आणि अमावस्येचा काळ कोणाला म्हणतात? हे आहे लॉर्ड लिटन, म्हणजे याच्या अगोदरचा कार्यकाळ. लॉर्ड लिटनच्या कार्यकाळाला म्हणतात अमावस्येचा काळ म्हणजे अंधाराचा काळ, आणि उजेड म्हणजेच पौर्णिमेचा काळ आहे आपला लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपनच्या कार्यकाळामध्येच अकरा अठराशे एक्क्याऐंशी पासून नियमितपणे जनगणनेची सुरुवात देखील झालेली आहे, जे आता दोन हजार एकवीसमध्ये पण होणार आहे. ओके, सोळावी जनगणना. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे प्रतीक काय होतं? हे होतं चिन्ह होतं रोटी आणि कमळ, रोटी आणि कमळ लक्षात ठेवा. आणि अठरा सत्तावन्नचा उठाव कधी घडलाय? ऑफकोर्स अठराशे सत्तावन्नमध्ये घडलेला असणार. अठरा सत्तावन्नमध्ये त्यावेळेस भारताचे व्हाईसरॉय कोण होते किंवा गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड कॅनिंग होते. ओके, कॅनिंग हे प्रश्न विचारतात ना, लक्षात ठेवा. लॉर्ड कॅनिंग हे अठरा सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचे व्हाईसरॉय होते आणि जे ओके त्यावेळेस गव्हर्नर जनरल होते आणि हे भारताचे पहिले व्हाईसरॉय देखील आहेत. ओके, हे पण लक्षात ठेवा, लॉर्ड कॅनिंग. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे कोण लिहिलंय? हे लिहिलंय मोहम्मद इक्बाल यांनी. मोहम्मद इक्बाल, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अठराशे पंचवीसमध्ये वेदांत कॉलेजची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे पंचवीसमध्ये वेदांत कॉलेजची स्थापना केली आहे. एक दोन गोष्टी सांगतो. राजा राममोहन रॉय यांना राजा ही पदवी कोणी दिली? हे दिलेलं आहे सम्राट अकबर यांनी. ओके, अकबर द्वितीय, अकबर द्वितीय यांनी राजा राममोहन रॉय यांना राजा ही पदवी दिलेली आहे. त्यानंतर राजा राममोहन रॉय यांनी अठराशे पंधरामध्ये आत्मीय सभेची स्थापना केली आहे. ओके, आत्मीय सभा अठराशे पंधरामध्ये. त्यानंतर आणखीन एक सर्वात महत्त्वाचं आहे अठराशे अठ्ठावीस. अठराशे अठ्ठावीसमध्ये काय घडलेलं आहे? अठराशे अठ्ठावीसमध्ये राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोलकाता या ठिकाणी अठराशे अठ्ठावीसमध्ये राजा राममोहन रॉय यांनी केलेलं आहे. आणि राजा राममोहन रॉय यांच्या प्रयत्नानेच अठराशे एकोणतीसमध्ये काय घडलेलं आहे? सतीबंदीचा कायदा झालेला आहे. ओके, सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसमध्ये, ज्यावेळेस भारताचे आपले गव्हर्नर जनरल कोण होते? Lord William Bentinck. एवढं लक्षात ठेवा, पुरेसं आहे. त्यानंतर धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? हे केले आहेत सरोजिनी नायडू यांनी. सरोजिनी नायडू या कोण आहेत?
ओके, हे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली भारतीय महिला अध्यक्ष. कुठे घडलं होते? हे होतं एकोणीसशे पंचवीसचं कानपूर अधिवेशनाचे अध्यक्ष. एकोणीसशे पंचवीसमधील कानपूर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सरोजिनी नायडू, जे भार पहिली भारतीय महिला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहे. त्यानंतर आणखीन काय आहे का? तर यस, सरोजिनी नायडू हे भारतातील पहिली महिला राज्यपाल देखील आहे. ओके, कोणत्या राज्याचे राज्यपाल होते ह्या? या होत्या उत्तर प्रदेशच्या. उत्तर प्रदेशची पहिली महिला राज्यपाल आहे. आणि उत्तर प्रदेशची पहिली महिला मुख्यमंत्री किंवा भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण आहेत? सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी. ओके, आणि जे आपले मिठाचा सत्याग्रह आहे जे झालेलं होतं दांडी, ओके, येथील नेतृत्व ऑफकोर्स महात्मा गांधी यांनी केलेलं आहे. महात्मा गांधी गांधी यांनी, ओके, एकोणीसशे तीसमध्ये मिठाचा सत्याग्रह. त्यानंतर सरोजिनी नायडू यांनी मोहम्मद अली जिन्नांना काय म्हटलं होतं? हिंदू मुस्लिम एकतेचा दूत असे देखील म्हटले होते. हिंदू मुस्लिम यांच्या एकतेचा दूत असं म्हटलेलं आहे मोहम्मद अली जिन्ना यांना. कोणी? सरोजिनी नायडू यांनी, ज्याला भारताचे नायटिंगेल असे म्हणतो सरोजिनी नायडू, बुलबुल ए हिंद असे देखील म्हणतात सरोजिनी नायडूंना. हे दोन तीन मुद्दे लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य विज्ञान बघूयात. सिलिकॉन या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? सिलिकॉन या मूलद्रव्याची संज्ञा. तंबाखूमध्ये कोणता मादक पदार्थ असतो? तंबाखूमध्ये कोणता मादक पदार्थ आहे किंवा विषारी आहे? त्यानंतर पाण्याचे असंगत आचरण दाखवण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? पाण्याचे असंगत आचरण दाखवण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? आग विझवण्यासाठी कोणता वायू उपयोगी पडतो? आग विझवण्यासाठी कोणता वायू उपयोगात आणला जातो? पक्षी जीवनाच्या अभ्यासशास्त्राला काय म्हणतात? पक्षी जीवनाच्या अभ्यासशास्त्राला. हे जे विज्ञानाचे प्रश्न आहेत हे कोणत्या कोणत्या सरळ सेवेच्या एक्झाममध्ये कधी ना कधी पडलेलेच आहेत. ओके, सिलिकॉन बघूयात आपण, याची संज्ञा काय? S I. सिलिकॉनची संज्ञा काय? S I. त्यानंतर तंबाखूमध्ये कोणता मादक पदार्थ असतो? निकोटीन. निकोटीन असतं तंबाखूमध्ये. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर तंबाखूविषयी दोन तीन मुद्दे सांगतो. तंबाखूच्या उत्पादनामध्ये भारतात कोणता राज्य आघाडीवरती आहे? गुजरात. पूर्वी आंध्र प्रदेश होता. एकदम लेटेस्ट दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार गुजरात प्रथम क्रमांकावर, आंध्र प्रदेश ऑफकोर्स दुसरा आहे. आणि तंबाखू, ओके, तंबाखूचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? गुंटूर. हे स्ट्रॅटेजी काय सांगतोय. गुंटूरला म्हणतो आपण तंबाखूचे शहर. Okay, city of tobacco. आणि तंबाखू संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? राजमहेंद्री. राजमहेंद्री, ज्याला राजमुंद्री असे देखील म्हणतात किंवा राजा महेंद्रवरम असे देखील म्हणतात, जे आंध्र प्रदेशमध्ये आहे. लक्षात ठेवा दोन तीन मध्ये तंबाखूविषयी. पाण्याचे असंगत आचरण दाखवण्यासाठी होपचे उपकरण वापरतात. होपचे उपकरण, होप, ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर आग विझवण्यासाठी कोणता वायू वापरतात? सी ओ टू वापरतात, म्हणजेच शुष्क बर्फ किंवा कार्बन डायऑक्साईड वापरतात. कार्बन डायऑक्साईड वापरतात आग विझवण्यासाठी. ओके, त्यानंतर किंवा अग्निशामक दलामध्ये. पक्षी जीवनाच्या अभ्यासशास्त्राला काय म्हणतात? ऑर्निथॉलॉजी.
ऑर्निथॉलॉजी असे म्हणतात पक्षी जीवनाच्या अभ्यासाला. आणि भारताचे खूप प्रस प्रसिद्ध पक्षी शास्त्रज्ञ होते, ओके, पक्षीतज्ञ होते. काय त्यांचं नाव? डॉक्टर सलीम अली. सलीम अली, ओके, त्यांना पक्षी पुरुष असे देखील म्हणतो आपण भारतामध्ये. यांच्या नावानं एक राष्ट्रीय उद्यान देखील आहे आपल्या जम्मू काश्मीरमध्ये. ओके, डॉक्टर सलीम अली राष्ट्रीय उद्यान जम्मू काश्मीरमध्ये आहे आणि डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्य आहे गोव्यामध्ये. लक्षात ठेवा दोन्ही. तर हे होते आपले विज्ञानाचे प्रश्न. बघूयात आपण अर्थशास्त्र आणि स्टॅटिक जीकेचे प्रश्न. तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा. ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि झालं तर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर नक्की करा. चला तर मग बघूयात आपण नेक्स्ट अर्थशास्त्र आणि static G K. I S O प्रमाणपत्र मिळालेले भारतातील पहिली बँक कोणती आहे ज्याला I S O certificate मिळालेलं आहे, अशी पहिली बँक. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एस बी आयची स्थापना थोडक्यात स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झालेलं आहे? राष्ट्रीयकरण झालेलं आहे चौदा बँकांचं. ओके, कोणत्या वर्षी कोणत्या वर्षी चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे? ओके, त्यानंतर शक्ती हे युद्धाभ्यास किंवा युद्ध सराव भारत कोणत्या देशाबरोबर करतो? कोणत्या देशाबरोबर करतो भारत शक्ती नावाचा युद्धाभ्यास? एक पर्वत शिखर आहे Mount Kilimanjaro. Okay, Mount Kilimanjaro हे कोणत्या खंडातील पर्वत शिखर आहे जे सर्वोच्च आहे? या खंडातील ते सर्वोच्च पर्वत शिखर आहे, ते कोणत्या खंडामध्ये आहे? तर असे आपले प्रश्न आहेत अर्थशास्त्र आणि स्ट्रॅटेजी. ओके, तर बघूयात उत्तरे. I S O, okay, I S O प्रमाणपत्र मिळालेले भारतातील पहिली बँक आहे कॅनरा बँक, कॅनरा बँक. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच S B I, S B आयची स्थापना झालेली आहे एकोणीसशे पंचावन्नमध्ये, एकोणीसशे पंचावन्नमध्ये झालेला आहे एस बी आयची स्थापना. ओके, आणि मुख्यालय मुंबईला आहे, मुंबई. ए डी गोरवाला समितीच्या शिफारशीनुसार एकोणीसशे पंचावन्नमध्ये झालं. आणि जे पहिले इम्पिरियल बँक होते सर्व, ते सर्व बँकांचं एकत्रीकरण करून एकोणीसशे पंचावन्नमध्ये एस बी आयची स्थापना झालेली आहे. त्यानंतर चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं एकोणीस एकोणीस ओके एकोणीस जुलै, I think तुम्ही आता चेक करा. तर साल सांगतो एकोणीसशे एकोणीसशे एकोणसत्तरला. ओके, एकोणीस जुलै एकोणीस जुलै I think, okay एकोणीस जुलै एकदा चेक करा, एकोणीसशे एकोणसत्तरला. ओके, चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. इंदिरा गांधींचा कार्य कार्यकाळ होता. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरला झालं आहे आणि एकोणीसशे ऐंशीला पण झालं आहे बँकाचं राष्ट्रीयकरण, ज्यावेळेस सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. ओके, मी या ठिकाणी चौदा बँकांचं विचारलं आहे, तर चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे एकोणीसशे एकोणसत्तरला. त्यानंतर शक्ती युद्धाभ्यास भारत कोणत्या देशाबरोबर करतो? शक्ती सराव करतो आपण फ्रान्सबरोबर.
ओके, फ्रान्सबरोबर आपण तीन युद्धाभ्यास करतो. एक आहे नेव्हीचा, एक आहे आपला एअरफोर्सचा आणि एक आहे आपला आर्मीचा. ओके, तर नेव्हीचा आहे वरुण, वरुण युद्ध युद्धाभ्यास. ओके, भारताची नेव्ही आणि फ्रान्सची नेव्ही वरुण युद्ध युद्धाभ्यास करतात. त्यानंतर एअरफोर्स, एअरफोर्स करतो आपण गरुड, ज्याचं नाव आहे गरुड, जे भारत आणि भारत भारताचं एअरफोर्स आणि फ्रान्सचं एअरफोर्स मिळून करतात गरुड. त्यानंतर आर्मीचं, आर्मीचं आहे शक्ती, इंडियन आर्मी आणि फ्रान्सची आर्मी मिळून करतात शक्ती. लक्षात ठेवा, शक्ती, गरुड आणि वरुण हे तिन्ही पण आपण करतो फ्रान्सबरोबर. आणि एक आहे गरुड शक्ती, कन्फ्यूज होऊ नका, हे एकाच ठिकाणी आहे गरुड शक्ती. हे कोणाबरोबर करतो आपण? इंडोनेशिया. भारत इंडोनेशियाबरोबर करतो गरुड शक्ती. तर ओके, त्यानंतर आहे माउंट किलीमांजारो हे पर्वत शिखर कोणत्या खंडामध्ये आहे? आफ्रिका खंड. आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे माउंट किलीमांजारो. आणि आफ्रिका खंडातील सर्वोच्च ज्वालामुखी पर्वत शिखर कोणतं? तर हे माउंट किलीमांजारोच आहे. ओके, सर्वोच्च ज्वालामुखी पर्वत शिखर माउंट किलीमांजारोच आहे आणि सर्वोच्च शिखर देखील आपलं माउंट किलीमांजारो जे की आफ्रिका खंडातील आहे, ज्याला आपण काळे खंड असे देखील म्हणतो. ओके, ब्लॅक कॉन्टिनेंट असे देखील म्हणतात आफ्रिका खंडाला. त्यानंतर चालू घडामोडीचे प्रश्न बघूयात. मेघालय राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? मेघालयचे राज्यपाल बदलले. ओके, तर नवीन झालेले आहेत सत्यपाल मलिक. सत्यपाल मलिक जे पूर्वी गोव्याचे राज्यपाल होते. गोव्याचे पूर्वी राज्यपाल कोण होते? सत्यपाल मलिक. सध्या कोण आहेत गोव्याचे राज्यपाल? सध्या कोण आहेत? भगतसिंग कोश्यारी. ओके, यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे. जे भगतसिंग कोश्यारी कोणाचे, कुठल्या राज्याचे राज्यपाल आहेत? महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. ओके, यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे गोव्याचं. आणि गोव्याचे राज्य राज्यपाल होते पूर्वी सत्यपाल मलिक, यांना आता मेघालयचे राज्यपाल बनवण्यात आलेलं आहे. आणि मेघालयचे मुख्यमंत्री कोण आहेत? सी एम कोण आहेत? कॉनरॅड संगमा. कॉनरॅड संगमा. एक मिनिट, मी चेंज करतो पेनचा कलर. सध्या मेघालयचे सी एम कोण आहेत? कॉनरॅड संगमा. ओके, आणि राज्यपाल ऑफकोर्स सत्यपाल मलिक आहेत नवीन राज्यपाल. ओके, मेघालयमध्ये नोकरेक आणि बालपक्रम हे दोन राष्ट्रीय उद्यान आहेत. कुठले? नोकरेक आणि बालपक्रम. बालपक्रम हे दोन्ही राष्ट्रीय उद्यान आहेत मेघालयमध्ये. मेघालयमध्ये तीन टेकड्या खूप महत्त्वाच्या आहेत. एक आहे गारो, दुसरा आहे खासी, तिसरा आहे जयंतिया. गारो, खासी, जयंतिया. आणि मी हे क्रमानुसारच लिहिलेलं आहे. ओके, पश्चिमेकडून पूर्वेकडे गारो, खासी, जयंतिया. ओके, तर या खासी टेकड्यामध्येच भारतात सर्वोच्च जे पाऊस पडतं मावसिनराम, तेव्हा ज्याला आपण चेरापुंजी असे देखील म्हणतो, ते तिथंच आहे, मेघालयमध्येच आहे. भारतातील सर्वात इवन जगातील सर्वाधिक पाऊस इथंच पडतं.
मेघालयमध्येच. त्यानंतर ग्वाल्हेर ते चंबळ एक्सप्रेसवेचे नवीन नाव काय आहे? ग्वाल्हेर ते चंबळ एक्सप्रेस, ज्याला अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी चंबळ एक्सप्रेस. ओके, ग्वाल्हेर ते चंबळ एक्सप्रेस. त्यानंतर हरी ओके त्यानंतर एक मंत्री आहेत, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत सध्या? हर्षवर्धन आहेत. काय आहे मतदारसंघ काय? चांदणी चौक दिल्ली, चांदणी चौक दिल्ली. त्यानंतर हरित पथ ॲप कोणत्या मंत्रालयाचं आहे? केंद्रीय रस्ते व परिवहन महामार्ग मंत्रालय, हरित हरित पथ ॲप. ओके, मंत्री कोण त्याचे? गडकरी, नितीन गडकरी याचे मंत्री आहेत. आणि सर्व मंत्र्यांवरती एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील व्हिडिओ नक्की तुम्ही पहा, ज्याची मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि या ठिकाणी तुम्हाला आय बटनावरती देखील दिसत असेल. सेंद्रिय शेतीमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? हे आहे पहिला. सेंद्रिय शेतीमध्ये भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो. ओके, म्हणजेच शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये पहिला क्रमांक लागतो. इव्हन शे सेंद्रिय शेतीच्या क्षेत्रफळामध्ये कितवा क्रमांक लागेल मग? क्षेत्रफळामध्ये म्हणजे सेंद्रिय शेतीच्या क्षेत्रफळामध्ये भारतात जगात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर हे नववा आहे, लक्षात ठेवा. क्षेत्रफळ विचारलं सेंद्रिय शेतीचं तर त्यानुसार नववा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या संख्येत विचारलं तर पहिला आहे. ओके, हे लक्षात ठेवा.
तर हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा. चला तर मग पाहत राहा Anubhav study Marathi YouTube channel.